हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात. तर आज आहे गुरुवार आणि मला उपवास आहे, तर मला पूजा करायची आहे. आता बराच वेळ झाला, पण आज सकाळी ना पूजेला वेळ नाही भेटला, थोडं दुसरं काम चालू होतं त्यामुळं. आणि आज गुरुवार आहे, अहोंना सुट्टी आहे. तर आता आहे ना जवळजवळ बारा साडेबारा वाजले, तर मी ना आता पूजा थोडं उत थोड्या वेळाने करणार आहे. तर आता आहे ना सुरुवातीला आहे ना गुळआंबा करायचा आहे, तर म्हटलं चला गुळआंब्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू. कैऱ्या आणलेल्या होत्या गावाकडनं आणि त्या आहे ना आता नरम पडू नये म्हणून म्हटलं चला पटकन करून घेऊ. तर आता गुळआंबा बनवायचा आहे आणि त्यानंतर मी पूजा वगैरे करणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ताईंनो, माझे व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हेच पण सांगत चला मला. चला आता गुळआंब्याला सुरुवात करू, कारण उशीर खूप झाला आणि ऊन पण खूप आहे. गॅस जवळ जर काही काम करायचं म्हटलं ना अशा वेळेत तर नको नको वाटतं. पण झालं असं की ते आंबे पण मऊ जर पडले तर गुळ आंबा काही टिकत नाही. तर गुळ आंबा करण्यासाठी ना मी इथं तीन कैऱ्या घेतल्या आणि कैऱ्या बऱ्याच ह्या मोठ्या मोठ्या आहे, म्हणजे साधारणतः आहे ना सहा म्हणजे सातशे साडेसातशे ग्रॅम ह्या कैऱ्या असतील. आणि त्यासाठी ना जवळजवळ ह्या कैऱ्या ना अजिबात आंबट नाही आहेत, त्यामुळे ना मी आमच्या आवडीनुसार गूळ टाकणार आहे, कारण काही जास्त गोड आम्हाला आव आवडत नाही. तर हे ना आता पिलरच्या साहाय्याने आधी कैरीचे साल काढून घ्यायचे आणि गूळ आहे ना चाकूने किसून घ्यायचा. तर मी सर्व आता हे तिन्ही कैऱ्यांचे साल काढून घेते. तर ह्या पिलरला आहे ना एवढी धार राहिली नाही, त्यामुळे व्यवस्थित असे साल निघत नाही. आणि घेताना पण ना हे नवीनच आहे बरं का, पण त्याची धार आहे ना लवकर कमी झाली त्यामुळं. तर मी आता याची साल काढून घेते आधी. तर माझं तिन्ही कैऱ्यांची साल असे काढून झाले वरचे, आणि ते ना मी आपली जी खोबरं किसायची किसणी असते त्या किसणीने किसून घेते. तुमच्याकडे जर यापेक्षा जाड किसणी असेल ना तर तिने किसायचं, जेणेकरून आहे ना असा कैरीचा किस असा लांब सटक पडला पाहिजे. आणि जरी बारीक असेल, माझी थोडी बारीकच आहे, तर मी ना असं किसून घेते. म्हणजे आपण जे मागं पुढं असं करतो ना ते नाही करायचं, डायरेक्ट असं सरळ किसायचा, जेणेकरून आहे ना किस हा लांब सटक पडतो. तर कैरी अशी ना आडवी धरायची सुरुवातीला किसतानी. तर मी आता सगळ्या कैऱ्या अशा प्रकारे किसून घेते, कारण याला आहे ना काही किसायला जास्त वेळ लागतो, बाकी प्रोसेसला काही जास्त वेळ लागत नाही.
तर ताईंनो, गुळ आंबा बनवण्यासाठी मी इथे कढई तापत ठेवली आणि त्यात आहे ना दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलं. तूप चांगलं तापल्यानंतर दालचिनीचे दोन तुकडे आणि चार लवंगा टाकून घेतल्या. लवंगा दालचिनी चांगली परतली, त्यानंतर आपण जी किसलेली कैरी होती ती टाकून घेतली. तर कैरीचा आहे ना कलर वेगळा दिसतोय, तर कैरीचा आहे ना ह्या कलरच असा आहे बरं का, त्यामुळं तो असा दिसतोय. तर ही कैरी ना चांगली तुपात परतून घ्यायची. तर ही कैरी व्यवस्थित मी आता परतून घेते.
तर इथं कैऱ्या मस्त मी तुपात परतायला टाकल्या आणि हे आहे ना एक पाच एक मिनिटं परतणार आहे, म्हणजे कसं कैरीतला कच्चापणा निघून जाईपर्यंत ह्या परतायच्या. तर आता पाच एक मिनिटं परतून आणि मग हा गूळ टाकणार आहे जसा लागल तसा.
तर इथं कैरी चांगली परतून झाली आणि मी ना याच्यात गूळ टाकते. तर मी आधी ना थोडासा गूळ टाकून घेतला होता, नंतर परत थोडासा टाकला, एकदम काय गूळ टाकला नाही. तर आहे ना आता हा चांगला गूळ टाकून परतून घेते. जवळजवळ आहे ना मला अर्धा किलोच्या आसपास गूळ लागला.
तर इथं मी गूळ टाकून घेतला आणि आता आहे ना गूळ टाकल्यानंतर गुळाला पाणी सुटतं. तर ते पाणी सुटल्यानंतर आहे ना गुळाचा चांगला पाक होईपर्यंत साखर आंबा चांगला शिजून द्यायचा. आणि ती कैरी कशी शिजली असं समजायचं की कैरी ना थोडीशी ट्रान्सपरंट होती तेव्हा कैरी शिजली असं समजायचं. आणि जर गुळाचा पाक कच्चा राहिला तर गुळ आंब्याला बुरशी लागते. सॉरी मगाशी मी साखर आंबा म्हटले, तर गुळ आंब्याला बुरशी लागते जर पाक कच्चा राहिला तर. त्यामुळे ना व्यवस्थित पाक होऊन द्यायचा. कारण मी माग मागे एक व्हिडिओ बनवला होता गुळ आंब्या साखर आंब्यावरती, तर तेव्हा ना त्या एका ताईंनी कमेंट केली होती की बुरशी लागते बा, तर त्यासाठी काय करायचं. तर जेव्हा पाक कच्चा राहतो तेव्हा त्याला बुरशी लागते, तर पाक व्यवस्थित झाला पाहिजे. तर हे ना सारखं असं ढवळत राहायचं, कारण आहे ना ते कसं गुळाचा पाक होता होता आणि ते खाली चिकटायला लागतं, त्यामुळे ते सारखं ढवळत राहायचं. तर इथं बघा गुळ आंबा मस्त असा तयार झालाय आणि पाक व्यवस्थित झाला, त्यामुळे ना बघा पूर्ण असं कोरडं झालंय. आणि पाक जोपर्यंत व्यवस्थित होत नाही तोपर्यंत गुळ आंबा शिजला असं म्हणायचं नाही. तर आहे ना हा गुळ आंबा आहे ना आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो. आणि हा कलर थोडासा काळा आला तुम्ही म्हणाल असं का, तर मी ना आपला नैसर्गिक गूळ वापरलाय, जो दुकानात भेटतो ना केमिकलचा, तो कसा पिवळा असतो तो नाही वापरला, हा नैसर्गिक गूळ वापरला आणि त्याचा कलर थोडासा काळाच असतो. तर कसं काळा आणि पिवळ्यावर एवढं काय म्हणजे डिपेंड नाही आहे, म्हणजे आम्ही नैसर्गिक गूळ वापरतो, तोच माझ्याकडे घरात अवेलेबल होता तर तोच मी टाकला, त्यामुळे त्याचा कलर असा आला आहे. आणि दालचिनी लवंग ह्याची ना खूप म्हणजे टेस्ट छान उतरती गुळ आंब्यामध्ये, किंवा मग तुम्ही साखर आंबा केला ना तरी साखर आंब्यामध्ये सुद्धा, त्यामुळे ते आवश्यक टाकायचं. वेलची पण टाकायची, तर माझ्याकडे आता सध्या वेलची अवेलेबल नव्हती म्हणून मी टाकली नाही. तर असा साखर आंबा तयार झाला आहे. तर चला आता माझी ही रेसिपी पूर्ण झाली, आता पुढचं रुटीन मी तुमच्याशी थोड्या वेळाने शेअर करते.
रुहीला आवडलं का? आवडलं?
रोहिणी आधी साखर आंबा खा, म्हणजे तयार होत होता ना गुळ आंबा तेव्हाच आई मला दे, आई मला दे, थोडा थोडा घेऊन तिचं मन भरेपर्यंत तिने खाऊन घेतला.
बरं.
म्हटलं खाय म्हटलं, कारण कसं वर्षभरातून आपण एकदाच करतो आणि मुलांना आहे ना एखादा नवीन पदार्थ आपण करायला घेतला की तो कधी खाऊ आणि कधी नाही असं होतं, म्हणजे त्यांची उत्सुकता कसं अजून वाढती तसंच तिचंही होत असतं. म्हणजे कुठलाही नवीन पदार्थ असो तिचं ते होतंच. तर मग तिला दिला, तिने खाल्ला.
आता जवळजवळ आहे ना दोन वाजत आले, तर आता तिला ना झोपी लावायचं आहे मला, कारण कसं दुपारी तिला झोपायची सवय आणि असं रेसिपी वगैरे किंवा मग माझ्या काही ब्लॉगच्या नादात ना झोप जर नाही झाली ना तिची तर ती संध्याकाळी खूप त्रास देते. मग ती चिडचिड होण्यापेक्षा आहे ना तिला आता झोपी लावलेलं बरं.
तर ताईंनो दुपारी झाला असं की मी रुईला झोपी लावलं आणि रुईला झोपी लावता लावता आहे ना मलाही झोप लागून गेली. एवढी काही दुपारी झोपायची सवय नाही आहे, पण कधी कधी ना झोप लागून जाती, तशीच मला झोप लागून गेली आणि झोप जास्त वेळ लागली. त्यानंतर उठल्यावर आहे ना डायरेक्ट घरातलं काम आवरायला सुरुवात केली, म्हणजे जे आपलं संध्याकाळचं झाडणं वगैरे असतं ते, तर संध्याकाळचं आवरून घेतलं, थोडीशी स्वयंपाकाला सुरुवात केली. त्यानंतर आहे ना इकडे मी वाचायला बसले. तर वाचायला बसण्याच्या आधी ना रुईला अभ्यासाला दिलेलं होतं. अहो थोडे बाहेर गेले त्यामुळं म्हटलं तिला खेळवायला कोणी नाही, तर तिला अभ्यासाला दिलं आणि तिला म्हटलं अभ्यास कर, तर ए बी सी डी काढायला लावली तिला आणि त्यात ना कलर भरायला लावले, जेणेकरून माझं पूर्ण वाचून होस तर मला बोलायची गरज पडू नये मधी, त्यासाठी इथे मी धूप लावून घेतला. संध्याकाळची पूजा आपण जशी करतो तशी अगरबत्ती लाव अगरबत्ती आता ना शक्यतो वापर कमी करते, धुपाचा जास्त वापर करते. दिवा लावला आणि मी बसले माझं वाचण्यासाठी. तर हा माझा आहे ना नववा गुरुवार आहे. तर आहे ना कसं दिवस कसे निघून जातात कळत नाही आपल्याला, म्हणजे मी नऊ गुरुवार झाले पण वाटतसुद्धा नाही की माझे नऊ गुरुवार झाले म्हणून. एकवीस गुरुवारपैकी नऊ गुरुवार तर झाले. पण इथं मी केली वाचण्यासाठी सुरुवात आणि हे वाचायला पूर्ण सेवा करण्यासाठी ना जवळजवळ दीड तासाचा वेळ जातो बरं का. म्हणजे थोडा वेळ जर लागत असला तर काही नाही, पण दीड तासाचा वेळ जातो. त्यामुळं मग रुईला काही ना काही म्हणजे कसं तिला सांगून आणि मग बसावं लागतं, जेणेकरून ती ना मध्ये मला काही विचारायला येऊ नये किंवा काही मग. आणि तिने जरी विचारलं तर लहान मुलांना कसं उत्तर द्यावंच लागतं, नाही तर ते मग त्यांचा जो सूर असतो तो लावूनच धरतात. तर इथं ती बसली आहे माझ्याजवळच आणि तिला आहे ना एक किडूक येत होतं, त्या किडकाची भीती वाटत होती, लाईट मोठा असल्यामुळे ना किडूक येत होतं, त्यामुळे ती इथं माझ्याजवळच बसली की आई मी तुझ्याजवळच बसते म्हणून. तर म्हटलं चल ठीक आहे बस. आणि कसं मुलांना काहीतरी नादी लावलं ना तर बरं वाटतं, नाही तर मुलं आहे ना काही ना काही मग उद्योग करत असतात आणि आपल्याला बोलायला लावताच मग वाचताना. तर मी कसं वाचताना बोलत नाही आणि उठत पण नाही, त्यामुळं मग म्हटलं चल तू कर अभ्यास.
तर ताईनो माझी पूजा करून झाली, त्यानंतर जेवण करून घेतले, उपवास सोडून घेतला, भांडे वगैरे झाले. तर चला म्हटलं आता तुमच्याशी थोडंसं बोलू. तर बोलायचं म्हणजे ना एका ताईंची ना म्हणजे कमेंट येत होती की त्याच्यावरती बोलू म्हटलं. तर एका ताईंची कमेंट येते की तुम्ही दुसरा चान्स कधी घेताय, म्हणजे त्या ताईंनी मागे पण एकदा दोनदा कमेंट केली होती, मी काही त्याला रिप्लाय दिला नव्हता. पण परत आता मागच्या एका दो म्हणजे मागच्या व्हिडिओला आली कमेंट की तुम्ही दुसरा चान्स कधी घेताय, तुम्ही काही सांगत नाही ताई, तुम्ही म्हणजे कमेंटला रिप्लाय देत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. पण होतं काय माहिती का, या विषयावरती म्हणजे आम्ही काही विचारच केलेला नाही अजून, त्यामुळं मी कमेंटला रिप्लाय काय देणार असं आहे ना.
म्हणजे आम्ही तो निर्णय अजून काही घेतलेला नाही आहे, कारण कसं रुईला आता पाच वर्ष सुरू झालं आहे, पण तरी पण आम्ही अजून विचार नाही केला. कारण कसं असतं माहिती आहे का, या गोष्टीसाठी ना आपण पूर्णपणे प्रिपेअर पाहिजे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या किंवा मग मानसिकदृष्ट्या, पूर्ण आपलं शारीरिकदृष्ट्या सगळ्या दृष्टिकोनातून आपण जर व्यवस्थित असू ना तर आपण तो चान्स घेऊ शक शकतो. नाहीतर मग कसं आपण आर्थिकदृष्ट्या किंवा मग मानसिकदृष्ट्या म्हणजे आपल्याला काहीतरी आजारपण आहे, आपण त्यात जर तो चान्स घेतला तर ते काय मला बरोबर वाटत नाही. म्हणजे ना थोडंसं आपण स्टेबल असलो ना मग तो चान्स घ्यायला काय हरकत नाही. त्यामुळे ना आम्ही सध्या तरी तो विचार नाही केलेला. जेव्हा तो विचार करू ना आम्ही तेव्हा नक्कीच तुमच्याशी शेअर करूच. कारण कसं तुम्ही माझी फॅमिलीच आहे, आपण एका फॅमिलीतले मेंबर आहे आणि फॅमिलीतल्या मेंबरसोबत आपण हे सर्व काही शेअर करतोच. त्यामुळं मग मी त्या कमेंटला रिप्लाय दिला नव्हता, कारण कसं आमचं काही ठरलेलं नाही आणि असं काही रिप्लाय काय द्यायचा असाही प्रश्न पडतो, म्हणून मी त्या ताईंच्या कमेंटला रिप्लाय दिला नव्हता. पण चला म्हटलं आता परत त्या ताईंचं असं म्हणणं आहे की तुम्ही माझ्या कमेंटला रिप्लाय देत नाही, तर म्हटलं चला व्हिडिओच्या माध्यमातून सांगून देऊ. आणि दुसरी एक कमेंट, ती कमेंट आहे ना नेमकं ताईंनी केली की दादानी केली मला माहिती नाही, त्याचा मी म्हणजे पॉझिटिव्ह वेतून विचार केला, पण ती कमेंट अशी होती की मी त्याला रिप्लाय दिला नाही ना, तर असं झालं की त्यांनी परत त्याच्या खाली कमेंट केली तुम्ही रिप्लाय देत नाही म्हणजे तुम्हाला हे चालतं. तर ती कमेंट अशी होती की तुम्ही म्हणजे हे कुडूक घालता किंवा मग गोंदलेलं आहे, पूर्ण जुन्या काळानुसार राहता आणि काय नवीन नवीन व्हिडिओ बनवता असं. म्हणजे त्यांनी ती कमेंट कशा उद्देशाने केली मला माहिती नाही आणि मी पण त्याचा अर्थ व्यवस्थित म्हणजे चांगलाच घेतला होता, पण परत त्याला असं कमेंट आली की रिप्लाय देत नाही मग तुम्हाला ते पटतंच, म्हणून म्हटलं चला व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं. तर कसं आहे आता हे गोंदलं हे ना मी जवळजवळ मला कळतही नव्हतं, मी पहिली दुसरीला असताना हे गोंदलेलं आहे आणि ते आता काढायला आलेत बरं का, म्हणजे मार्केटमध्ये काढू शकतो आपण ते, पण ते मला काही एवढी गरज वाटत नाही ते काढायची, कारण ते एकदम हे लाईट दिसतं, एवढं काही डार्क दिसत नाही, त्यामुळे ते काढायची काही गरज नाही. आजकाल तर उलट ट्रेंड निघालाय की म्हणजे हातावर गोंदून घेणं वगैरे हे भरपूर सारं निघालंय, मग कपाळावर गोंदलेलं काय असतं. आणि आमची आजी त्यावेळेस काय म्हणायची, म्हणजे देव काय म्हणतो नांदून आली पण गोंदून नाही आली असं, म्हणजे ज्यावेळेस आपला मृत्यू होतो त्यावेळेस देव म्हणतो नांदून आली पण गोंदून नाही आली, म्हणून मग आमच्या आजीने गोंदलं होतं. म्हणजे ते माझ्या बहिणीच्या आणि माझ्या दोघींच्या कपाळ आमच्या कपाळासोबतच गोंदलं. आज यात्रेला गेलो आणि तेव्हा गोंदून घेतलं होतं, तेव्हा काहीही आम्हाला कळत नव्हतं, पण त्याचं एवढं काही वाटत नाही, म्हणजे त्याच्याकडे कसं एवढं लक्षही जात नाही त्यामुळं. आणि राहिला विषय ह्या कुडकाचा, तर कुडकं घालता, तर कुडकं घालणं म्हणजे कसं माणूस मेल्यावरती ना कुडकं सोबत जातं असं तरी मला वाटतं. तर कुडूक घालायला एवढं काही नाही वाटत, म्हणजे सोन्याचंच आहे कानातलं आपलं तर घालतो आपण, आणि मला एवढं काही वाटत नाही, ते कानात आहे त्याच्याकडं काही एवढं लक्ष जात नाही आणि पर्सनली मला ते घालायला आवडतं त्यामुळं मी ते घालते.
तर मला असं वाटतं तुम्ही या गोष्टींवर विचार न केलेला बरा, कारण ते माझे कान आहे, मी घालल, मला जसं राहायचं तसं मी राहू शकते, मला स्वतंत्र राहण्याचा अधिकार आहे. त्यामुळं कुडूक झालं किंवा मी इथं गोंधलं तिथं गोंधलं असा कोणी काही विचार करू नये. म्हणजे माझं काही चुकत असेल तर ते सांगत चला, पण हे कसं आता कुडूक घातले मी आणि आता ते काढून ठेवायचं म्हणजे कसं मी आता चार पाच वर्ष इतके दिवस घातलं लग्नानंतर पण तेव्हा ऐकून नाही म्हटलं, आणि आता व्हिडिओ चालू असताना काढून ठेवायचं म्हणजे ते कसं व्हिडिओसाठी हे काढलं असं होतं. तर ते मला अजिबात करायचं नाही. ज्यावेळेस मला वाटेल की हो मला कुडूक काढायचं आहे आता, हे माझ्या मनाला जेव्हा वाटेल तेव्हा मी ते काढेल, असं कोणी म्हणतं म्हणून मी ते काही काढणार नाही आहे. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर तुमच्या कमेंटचं उत्तर उत्तर दादा किंवा ताई तुम्ही जे कोणी असाल तुम्हाला तर भेटलंच असेल. चला आता आता आहे ना थोडं झोपायची तयारी करायची, रुहीला झोपवायचं आहे आणि मला एडिटिंग करायचं आहे, कारण उद्याचा जो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे त्या व्हिडिओचं एडिटिंग आहे थोडंसं मी आजच करून ठेवते आणि काही उद्या करते, जेणेकरून कसं सकाळचं काम पण असतं, रुहीचं आवरायचं, त्यामध्ये मग सगळं होत नाही, त्यामुळं तर आता एडिटिंग करायचं आहे. तर चला या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, surekha khalkar वन हे माझं इन्स्टा अकाउंट आहे, तिथे तुम्हाला फॉलो करू शकता. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत bye. Shri Swami Samarth. Good night.